अहिल्यानगर गुन्हे शाखेची मोठी कारवाई, अवैध पेट्रोल डिझेल जप्त, 6 लाखांहून अधिक मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अकोले तालुक्यातील राजूर परिसरात मोठी कारवाई केली आहे. अवैध पेट्रोल आणि डिझेल साठवणूक व विक्री करणाऱ्या ठिकाणी धाड टाकत तब्बल 6 लाखांहून अधिक किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार ही कारवाई करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखालील पथकाने गुप्त माहितीच्या आधारे वारंघुशी येथे छापा टाकला. यावेळी आरोपी पांडुरंग लक्ष्मण सदगीर हा आपल्या घरासमोर प्लास्टिक ड्रममध्ये पेट्रोल व डिझेल विनापरवाना साठवून विक्रीसाठी ठेवत असल्याचे पोलिसांना आढळले. त्याच्या ताब्यातून पेट्रोल डिझेलने भरलेले 6 ड्रम आणि बोलेरो पिकअप वाहन मिळून 6,41,370 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी सदर आरोपीला अटक करण्यात आली असून त्याला हे इंधन लक्ष्मण उर्फ पांडू घोंगडे याच्याकडून कमी भावात मिळत असल्याचेही उघड झाले. सध्या दुसरा आरोपी फरार असून त्याचा शोध सुरू आहे. या प्रकरणी राजूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास राजूर पोलीस करीत आहेत. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.